नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मामा मात्र माईंना सांगतात की आपल्या मुलांना आशीर्वाद दे, त्यांचं लग्न आहे. तेव्हा माई म्हणतात की आधी देवीचा आशीर्वाद घ्यायचा, त्यानंतर सगळेजण देवीचा आशीर्वाद घेतात. मग माई गुरुजींना नवरे मुलाला आणि नवरी मुलीला आशीर्वाद द्यायला सांगतात. तेव्हा मात्र नंदिनीला आशीर्वाद देताच तिथे पार्थचा रुमाल खाली पडतो आणि त्या जागी आता ते जीवाला आशीर्वाद देतात. तेव्हा सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तर जीवा सांगतो, दादा तू पुढे ये. आणि तेव्हा लगेचच माई जोरातच म्हणतात थांबा. आणि थांबा म्हटल्यावर आता सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं. इकडे माई सांगू लागतात की जे तुझं आहे ते तुलाच मिळणार आहे आणि ते तुझ्याच नशिबी आहे, ते दुसऱ्याला देऊ नको. आणि आता ह्या बोलण्याचा माईंचा काहीच अर्थ कळत नाही. इकडे मात्र नंदिनीची आजी म्हणते, अहो जावई बापू, इथे महत्त्वाचे विधी सुरू आहे, तुमचं लक्ष कुठं आहे, तुम्ही खाली काय करत होतात? इकडे मात्र आता पार्थ मनामध्ये विचार करतो की यांना खरंच भविष्य कळतं. ते मात्र आता माईंना लगेचच समजतं आणि माई लगेचच उत्तर देतात की हो, भविष्य कळतं पण ते बदलता येत नाही. आणि हे ऐकून आता पार्थला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे माई मात्र घरातल्या सगळ्यांना अगदी सावध करतात. तेव्हा मात्र पुढे जाऊन मानिनी त्यांना मुहूर्त वगैरे सांगते, परंतु ती त्यांना थांबायला सांगते. त्यानंतर ती म्हणते, काळजी करू नका, सोयरीक नक्की होईल, परंतु हे लग्न होणं कठीण आहे. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. पुढे माई सांगू लागतात की तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला हे जे मुहूर्ताचे 2-3 तास आहे हे सांभाळायचे आहे, बाकी सगळं व्यवस्थित होईल. त्यानंतर मात्र आता नंदिनी विचारते, माई मी काय करायचं आहे का? तेव्हा त्या म्हणतात, काही करायची गरज नाही, हे एक तावीत देते तुला, ते तुझं कायम रक्षण करल. आणि असं म्हणून आता नंदिनीच्या गळ्यामध्ये ते बांधतात. त्यानंतर मात्र जीवा पुढे येऊन विचारतो, मी काही करायचं आहे का? तर तेव्हा त्या म्हणतात, तुझ्या पदरी जे येईल त्याचा स्वीकार कर आणि विष गिळण्याचं देव तुला ताकद देव. त्यानंतर मात्र आता पार्थसुद्धा त्यांच्या पाया पडतो आणि माफ करा, तुमच्यावर विश्वास ठेवला नाही. तेव्हा त्या म्हणतात, पण हाच विश्वास तुला कायम पुढे ठेवायचा आहे. इकडे मात्र काव्याही जेव्हा पाया पडते तेव्हा त्या म्हणतात, आत्ता एकटी पाया पडते आहे, पण जाताना दोघं मिळून जोडीने पाया पडेल. आणि हे ऐकून मात्र आता घरातल्यांना अजूनच आश्चर्याचा धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता विधिलिखित आहे ते घडणार आहे असं माई सांगतात. तेव्हा आता मामा पत्रिका देऊन त्यांनाही लग्नाचं आमंत्रण देतात. दुसरीकडे मात्र दीपकही लग्नामध्ये आलेला असतो आणि इकडे नंदिनीची आई देवाला प्रार्थना करते की आता काही अजून विघ्न येऊ देऊ नको. आणि तेवढ्यात मात्र तिथे रम्या आणि वसुंधराची एंट्री झालेली असते आणि त्यांना बघून मात्र तिथे असलेल्या सगळ्यांनाच आश्चर्याचा मोठा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रम्याने मात्र चाकू काढलेला असतो आणि नंदिनीला ती म्हणते की तुला माझ्या पारशी लग्न करायची फार हौस आहे ना, तर मग घे. आणि असं म्हणून आता जोरातच तिचं तोंडही दाबते आणि तिच्या तोंडामध्ये अगदी जोरातच दाबल्यामुळे पुढे पोटामध्ये तिच्या चाकूही खुपसते आणि हे बघून सगळेही जोरात आश्चर्याने ओरडतात. पण मात्र हे रम्याचं स्वप्न असणारे हे आपल्याला येणाऱ्या भागातच बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.